पण सर्वजण मोदी संवाद या संवाद या अभिनव कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वजण उपस्थित आहात आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या प्रियाताई लक्ष्मीकांत बेर्डे त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी नमो संवाद ही संकल्पना भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयातून यासाठी उदयास आली की गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशासाठी आणि प्रत्येक राज्यासाठी ज्या ज्या काही महत्त्वपूर्ण योजना राबवल्या जी जी काही धोरणं आखली देशामध्ये परदेशामध्ये त्याचा फायदा आपल्या जनतेला कसा झाला भारतीयांना कसा झाला या संदर्भामध्ये ओहापोह करण्यासाठी ही संकल्पना मांडण्यात आली आणि मी पाहतोय की सगळ्या मतदारसंघामध्ये हे नमोसंवादचे कार्यक्रम संपन्न होत असताना त्याला खूप मोठ्या प्रमाणात लोकप्रिय लोकप्रियता आणि जनतेचा प्रतिसाद मिळत आहे तसंही आपल्या कोसरे विधानसभा मतदारसंघामध्ये पृथ बोलायचं झालं तर आपले दमदार आमदार दादा लांडगे यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये केलेली कामं या मतदारसंघामध्ये घेतलेले काही ठोस निर्णय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक घरोघराशी संबंध लोकप्रतिनिधी कसा असावा त्यानं जनतेबरोबर कसं वागावं जनतेच्या आडीअडचणीला कसं धावून यावं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे आज ही लोकसभेची निवडणूक आपल्यासमोर तेरा मेला आहे पण ह्या निमित्तानं मला आपल्याला आवर्जून सांगू असं वाटतं मोदीजींबरोबर मला पाच वर्ष काम करण्याचा जवळून संबंध आला ते मुख्यमंत्री असतानासुद्धा मी दोन वेळा गांधीनगरला जाऊन त्यांच्याशी भेटलो आणि महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थिती काय आहे या संदर्भात करण्याची संधी मला मिळाली आणि लोकसभेमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ह्या काळामध्ये जेव्हा जेव्हा अधिवेशन चालू असतं तेव्हा तेव्हा प्रत्यक्ष भेटण्याचं त्यांना मला त्यांची मला संधी मिळाली मी पंचवीस तीस वर्ष राजकारणामध्ये आहे समाजकारणामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहे आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा मी काम केलं पण एक गोष्ट आवर्जून आढळली की मोदीजींच्या मध्ये एक काहीतरी अशी गोष्ट आहे की जगाला आकर्षित करण्यासारखं त्यांचं नेतृत्व मी स्वतः डोळ्यानं पाहिलं मी अनुभवलं की दोन हजार चौदाच्या अगोदरचा भारत कसा होता आणि दोन हजार चौदाच्या अगोदरच्या भारताची प्रतिष्ठा देशामध्ये आणि परदेशामध्ये कशी होती मी माझ्या उद्योग व्यवसायामध्ये परदेशात जात असताना काही काही देशामध्ये भारतीय म्हटलं तर तुच्छतेनं वागणूक दिली जायची काही देशामध्ये तर अक्षरशः दुकानाच्या बोर्डवर दुकानाच्या दरवाजावर बोर्ड, बोर्ड लागलेले असायचे इंडियन्स अँड डॉग्स आर नॉट अलाउड पण तेच देश तीच अर्थव्यवस्था आज भारतीय पासपोर्टला इतकं आदरणं वागवतात की अक्षरशः रेड कार्पेटची आपल्याला वागणूक दिली जाते आणि त्यांनी केलेले जे क्रांतिकारी निर्णय आहेत जे या भारतामध्ये कधी मोदीजींच्या शिवाय होऊ शकले नसते असे निर्णय घेताच आले नसते ते काही महत्वाचे निर्णय म्हणजे आपल्याला सांगायचं झालं राम मंदिराचा विषय तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जिवाळ्याचा विषय अंतकरणाचा विषय इतकी वर्ष राम वनवासात होता ह्यातीमध्ये ते फक्त बारा वर्षे चौदा वर्षे वनवासात होते परंतु नंतर ह्या काँग्रेसच्या काळामध्ये त्यांना इतका वनवास झाला की त्यांना त्यांच्या वास्तूमध्ये परत येता आलं नाही हे काम नरेंद्र मोदींच्या जा माध्यमातून झालं पाचशे वर्षाचा जो वनवास संपला आणि इतकी मोठी वास्तू उभी केली त्याचं सर्वश्रेय फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजींना तीनशे सत्तरचं कलम असेल मला धाडसी निर्णय राजकीय निर्णय घेण्याची क्षमता कुठल्याच राजकारणामध्ये नसणार त्याचे परिणाम काय होतील याची परवानगी नरेंद्र मोदीजीने कधीच केली एका बाजूला ते विषय तर दुसऱ्या बाजूला विकासाच्या बाबतीमध्ये भारताला मला कुठंतरी वेगळ्या उंचीवर न्यायचं आहे मग स्वच्छ भारत गेलं साधी योजना आहे पण ती योजना इतक्या सूक्ष्म पातळीवर राबवण्याचा प्रकार झाला की गावोगावी स्वच्छ भारत यासाठी एक स्वतंत्र मंत्र दर्जा देऊन एक मोठा विभाग तिथं स्थापन करण्यात आला आणि त्या माध्यमातून इतकी प्रमाणात जलाची बांधणी झाली अगदी आता हल्ली हल्ली जर बघायला गेलं गे तर जलजीवन गे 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 मिशन पूर्वीच्या आमच्या योजना असायच्या गावोगावी बारा लाख वीस लाख पस्तीस लाख वगैरे ऐंशी लाख पस्तीस लाख वगैरे ऐंशी लाख वगैरे अशा प्रकारच्या पण आताच्या योजना ज्या आहेत त्या खऱ्या अर्थानं लोकांमध्ये घरोघरी गर पाणी पोचलं पाहिजे काँग्रेसच्या काळामध्ये झालेल्या सगळ्या पाणीपुरवठा योजना आज शहाऐंशी टक्के योजना बंद आहेत कारण त्याच्यामध्ये एकतर भ्रष्टाचार किंवा अपूर्ण नियोजन पण मोदीजींनी जी योजना आणली जलजीवनची योजना त्या योजनेच्या माध्यमातून आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघापुढं जर बोलायचं झालं तर माझ्याकडं पी एम ऑफिसवरून डेटा येतो प्रत्येक उमेदवाराला माहिती मिळते की आपल्याकडनं जवळजवळ जव़़ तेरा एक तेरा लाख अडतीस हजार नळ कनेक्शन म्हणजे तेरा लाख अडतीस हजार घरांमध्ये पाणी पोचलेलं आहे गेल्या पाच वर्षात प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असतील पीएम किसान योजना असतील प्रधानमंत्री सन, किसान सन्मान योजना पूर्वी कुणी काय म्हणत असते पूर्वी प्रचार व्हायचा की अमुक साहेबांनी सत्तर हजार कोटीची कर्ज माफी योजना केली झाली त्याला पंधरा वीस वर्ष झाली पण त्याचा प्रचार अजूनही होतोय की शेतकऱ्यांसाठी ही योजना राबवली अजूनही त्याचे गोडवे गायले जातात पण एक गोष्ट कोणी लक्षात घेत नाही ने अमलात आणलेली पी एम किसान सन्मान योजना त्या योजनेच्या माध्यमातून आज देशामध्ये बारा कोटी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये प्रत्येक वर्षी म्हणजे बहात्तर हजार कोटी प्रत्येक वर्षी दिले जातात मग पाच वर्षाचे किती होतात तीन लाख साठ हजार कोटी रुपये हे का पाच वर्षाची शेतकऱ्यांना डायरेक्टली शेतकऱ्याच्या खात्यावर दिली जाणारी ही योजना आहे मोफत म्हणजे अनुदान आहे शेतकऱ्यांसाठी मदत आहे आणि पुढच्या पाच वर्षासाठी सुद्धा ती योजना राबवली जाणार आहे हे मोदीजींनी आता जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं संरक्षण विभाग आपण आता परिपूर्ण झालेलो आहे पूर्वी आपल्याला पाकिस्तान असेल श्रीलंका असेल बांगलादेश असेल याच्याकडनं छोटे छोटे लोकसुद्धा आपल्या टपल्या मारायचे पण आज मला अभिमानानं सांगू असं वाटतं ज्यांनी आपल्याकडे वाकळी नजर केली तो पाकिस्तान आज अन्नाला मोहताज झालेला आहे त्यांचे खायचे वांदे झालेले आहेत जी श्रीलंका कधीतरी वाकड्या नजरेनं आपल्याकडे बघायची त्या श्रीलंका देशाचं वाट म्हणजे दिवाळा निघालं होतं आणि त्यांना त्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी मोदीजीने हातभार लावला मदत केली म्हणून तो देश पुन्हा उभा राहिला ही दहशत असते हो। मी आदरयुक्त दहशत म्हणतो दहशत अशी नाही तर आदरयुक्त दहशत आहे की हा एक दरार आहे आज मोदीजी कुठेही गेले अमेरिकेमध्ये जाऊ युरोपमध्ये जाऊ कुठे जर गेले तर त्याचा ऑरा वेगळा असतो हे सगळं काम करण्यासाठी ह्या मतदारसंघाला येणाऱ्या पाच वर्षामध्ये फक्त रेल्वेसाठी पंचवीस हजार कोटी रुपयाची गरज आहे हायवेची ट्रॅफिक म्हणजे चाकण तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता असेल पुणे नगरचा रस्ता असेल तिथे ट्रॅफिकचा तळेगाव चाकणची ट्रॅफिक असेल हे सगळं करायला किमान किमान वीस हजार पंचवीस हजार कोटी रुपये लागतील येणाऱ्या पाच वर्षात जर शिरूरसाठी आपल्याला पंचवीस आणि पंचवीस पन्नास हजार कोटी रुपयाची गरज आहे तर ते आणण्यासाठी त्यांच्याच वीस हजार जर खासदार असेल तर ते योजना ते पैसे आणण्यासाठी आपल्याला मदत होईल म्हणून आपल्याला सगळ्यांना झटून काम करायचं आहे आणि ह्या देशाचं भवितव्य सुरक्षित ठेवायचं असेल पुढच्या पिढीसाठी काहीतरी आपल्याला हा देश सक्षम करायचा असेल फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीशिवाय आपल्याला विचार करताच येणार नाही एवढंच ह्या ठिकाणी सांगावं असं वाटतं मला एक मोठा महत्त्वाचा कार्यक्रम असल्यामुळं मी सगळ्या प्रमुख वक्त्यांची रजा घेतो आणि विनंती करतो की तेरा मेला या निवडणुकीमध्ये मी उमेदवार म्हणून उभा आहे तुम्ही मला पंधरा वर्ष या विभागामध्ये काम करताना पाहिलं आहे लोकांच्या सुखदुःखामध्ये सत्ता असो किंवा नसो अगदी गेल्या दीड वर्षात एकनाथ शिंदे देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून मी खासदार नसताना माझे खासदार म्हणून पंधरा महिन्यात पंधराशे कोटी रुपयाचा निधी संपूर्ण शिरोड लोकसभा मतदारसंघासाठी आणू शकलो आपण जर ताकद दिली तर ता। त्याहीपेक्षा मोठा निधी आपल्याला आणायला मदत होईल एवढंच या ठिकाणी सांगून थांबतो दन...